तो कधी काल गेलाय का?
या इकडं. समोर चाललेत विशाल महाराज गिरमे. समवेत आहेत प्रशांत भाऊ सातारकर आणि आम्ही आलोय धनेश्वर आश्रमाच्या त्या ठिकाणी. सकाळपासनं गोरा कॉलनी या ठिकाणाहून निघालो आणि गोरा कॉलनी या ठिकाणाहून आत्तापर्यंत आमचं झालं आहे 13 किलोमीटर. आता धनेश्वर आश्रमामध्ये आमची दुपारची या ठिकाणी भोजनाची व्यवस्था आहे. इथं भोजन करून पुढील प्रवासाचा आनंद पुढे घेऊया. नर्मदे हर.